YouTubeवरती येऊन पैसे मिळवणे हे प्रत्येकाचंच स्वप्न आहे आणि हे स्वप्न बघण्यात किंवा सत्यात उतरण्यात काहीच म्हणजे त्यामध्ये गैर नाही आहे किंवा वावगं नाही आहे आणि प्रत्येकाचीच इच्छा असते की पैसा आणि फेम मिळावं. तसंच एक यूट्यूबर आहे जिने आपल्या कुकिंग चॅनलसाठी 8 लाख रुपये खर्च केले, पण तिला YouTubeकडून काहीही अर्निंग झालं नाही, अगदी झिरो अर्निंग. तिने 3 वर्ष, ती या 3 वर्षामध्ये तिने YouTubeवरती 250 व्हिडिओ अपलोड केले होते, ठीक आहे. आणि तिचे 2 चॅनल होते, एक होतं कुकिंगचं आणि दुसरं होतं फूड फॅक्ट बाय नलिनी. आणि ऑफकोर्स तुम्हाला समजलं असेल की मी कोणाबद्दल बोलतेय, तर नलिनी अनगर ही जी यूट्यूबर आहे, आता सध्या तरी ती खूप जास्त चर्चेत आहे, कारण तिने स्वतःच्या खिशातले 8 लाख रुपये YouTubeमध्ये इन्व्हेस्ट केले. कारण सगळ्यांनाच माहिती आहे YouTubeवरती पैसे भरपूर आहेत आणि सोशल मीडिया प्लॅटफॉर्म कोणताही असू दे त्यावरती पैसा आहे, पण त्याच्या आधी स्ट्रगल करणं खूप जास्त गरजेचं आहे. असं नाही की नलिनीने स्ट्रगल केलं नाही, ऑफकोर्स तिने स्ट्रगल केलं. 3 वर्ष YouTubeसाठी देणे आणि स्वतःच्या खिशातले इतके पैसे खर्च करणं खरंच म्हणजे this is not a joke. आणि तिला मात्र YouTubeकडून काहीही अर्निंग झालं नाही, तिचं चॅनल ग्रो झालं नाही, व्ह्यूज येत नव्हते, सबस्क्रायबर्स गेन होत नव्हते. आता तिने काय चुका केल्या ज्या आपण करू नयेत. तिचे 8 लाख रुपये तर गेलेत, पण आणि शेवटी तिने स्टुडिओवरती खूप जास्त खर्च केला होता. कॅमेरा असू दे किंवा जे काही गॅजेट्स लागतात, इतर ज्या सगळ्या गोष्टी लागतात YouTubeसाठी ज्या, त्या सगळ्या काही तिने घेतल्या होत्या. माईक असेल, चांगल्या कॅमेरेचा, चांगल्या क्वालिटीचा कॅमेरा असेल किंवा स्टुडिओ जर तो तिचा बघितला, तिची एकच इच्छा होती की लोकांपर्यंत जो आपला चांगला कॉन्टेंट आहे, जो आपला व्हिडिओ आहे, ऑडिओ आहे, तो चांगल्या पद्धतीने प्रेझेंटेबल झाला पाहिजे आणि यामध्ये काही वावगं नाही आहे. पण तिची ही चूक होती की आधी तिने इतकी इन्व्हेस्टमेंट करणं खूप जास्त चुकीचं होतं. कारण यूट्यूब हा ना म्हणजे ते म्हणतात ना घावडाव, ही पद्धत आहे YouTubeची. आणि YouTubeचे जे अल्गोरिदम आहेत ते सतत बदलत असतात. YouTubeवरती कधी कोण व्हायरल होईल काहीही कोणीही सांगू शकत नाही. YouTubeवरती फक्त चालतात आणि सोशल मीडिया प्लॅटफॉर्मचे सगळेच आहेत त्यावरती फक्त चीप गोष्टी चालतात. तुम्ही चांगलं लोकांना दिला ना ते लोकांना नको असतं. पण नलिनीची चूक हीच झाली की तिने स्वतःजवळची इतकी इन्व्हेस्टमेंट करायची काहीही गरज नव्हती. एक चांगला कॅमेरा क्वालिटी असलेला स्मार्टफोन आणि दुसरी गोष्ट म्हणजे आपली सेल्फी स्टिक असेल किंवा ट्रायपॉड, ठीक आहे, याच्या पलीकडे कोणीही इतकी इन्व्हेस्टमेंट नाही करणार. मी आता माझ्या मते 3 वर्ष मला कंप्लीट होत आहेत.
यूट्यूबमध्ये येऊन मी फक्त 500 रुपये खर्च केलेला आहे ट्रायपॉडवरती, बाकी काहीही मी एक्स्ट्रा घेतलेलं नाही. कारण ॲटलिस्ट पहिलं पेमेंट तरी आपल्या हातामध्ये पडायला पाहिजे, मग चालतं की बाबा ठीक आहे, आपल्याला ज्या वेळेला आपल्या चॅनलची ग्रोथ दिसते, आपण चांगल्या प्रकारे अर्निंग करायला लागतो यूट्यूबवरती, तेव्हा चालतं आपण कितीही इन्व्हेस्टमेंट केली तरीसुद्धा, कारण येणारा पैसा आपल्याला दिसत असतो, मग चालतं, काहीच प्रॉब्लेम नाही. पण हिने सुरुवातीलाच इतक्या सगळ्या गोष्टी ज्या कॉस्टली आहेत त्या सगळ्या हायर केल्या, त्यामुळे प्रॉब्लेम झाला. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आपण सब फॉर सब करतो, तिनेही कोणाकडून तरी चॅनल प्रमोट करून घेतलं होतं, पण त्याचा फारसा उपयोग होत नाही. ऑर्गॅनिक पद्धतीने तुमचं चॅनल जे आहे ते ग्रो होणं जास्त गरजेचं आहे, तरच कुठेतरी ठिगळ लागतं यूट्यूबमध्ये, नाहीतर मग काहीही उपयोग नाही, आपलं चॅनल डेड होतं. आणि टेकचे व्हिडिओ मी बनवलेले आहेत, त्यामध्ये प्रत्येक गोष्टीची इन डिटेल व्हिडिओ मी बनवलेला आहे, इन डिटेल मी माहिती त्यामध्ये प्रोव्हाइड केलेली आहे, तुम्ही जाऊन बघू शकताय. पण नलिनीने जी चूक केली ती तुम्ही करू नका. इतकी इन्व्हेस्टमेंट करणं, this is not a joke. 8 lakh रुपये, आई शपथ. आणि आता तिचं जे काय आहे, कॅमेरा असेल किंवा इतर सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या विकायची वेळ आली आहे आणि ती विकते, म्हणजे विकणार सुद्धा आहे, अशी सगळीकडे चर्चा आहे. तुम्ही नलिनी अनगर असं सर्च केला ना की तुम्हाला मिळून जाईल, प्रत्येक एक व्हिडिओ मिळून जाईल. 250 व्हिडिओ तिने अपलोड केले होते या 3 वर्षामध्ये आणि तिने सगळे डिलीट केले. आणि सगळे म्हणतात की यूट्यूबसाठी लक लागतं, तर नाही, तुम्ही स्ट्रगल करा. मी असं नाही म्हणणार की नलिनीने स्ट्रगल केलं नाही, ऑफकोर्स तिने स्ट्रगल केलं, पण ही जी इन्व्हेस्टमेंट आहे ना फायनान्शियली, ही करणं खूप जास्त चुकीची होती. ज्या वेळेला आपण चांगल्या पद्धतीने यूट्यूबकडून अर्निंग करतो त्याच वेळेला इन्व्हेस्टमेंट केलेली योग्य आहे असं मला वाटतं. आणि कन्सिस्टन्सी ठेवणं जास्त गरजेचं आहे. तुम्ही जर महिन्यातून 4 व्हिडिओ टाकत असाल, आठवड्यातला 2 व्हिडिओ टाकत असाल किंवा रोज एक टाकत असाल, तर कन्सिस्टन्सी ठेवणं जास्त गरजेचं आहे. सब फॉर सब करू नका. मी एखाद्याला सबस्क्राईब केलं तर दुसऱ्यानेही मला करावं, अजिबात नाही. त्याने आपल्या चॅनलचे इम्प्रेशन आहे ते खराब होतं, त्यामुळे त्याच्या फंदात पडू नका. आणि यूट्यूबच्या अल्गोरिदमवरती तरी विश्वास अजिबात ठेवू नका, कारण ते कधीही चेंज होतात. आणि तुम्हाला फक्त एकच लक्षात ठेवायचं आहे, 90% ऑडियन्स जी आहे ती थंबनेल आणि टायटल बघते, तर त्यावरती जोर द्या. भलेही तुमच्या व्हिडिओमध्ये दम नसू दे, मी हे 1000 वेळेला सांगितलेलं आहे. आणि आली गोष्ट ती म्हणजे पैशाची, अजिबात झिरो इन्व्हेस्टमेंटला सुरू करा. स्वतःजवळचं एकही रुपया खर्च करायची गरज नाही. ज्या वेळेला तुमच्या हातामध्ये पहिलं पेमेंट पडेल यूट्यूबचं, त्यानंतर तुम्ही विचार करा की बाबा इन्व्हेस्ट करायचं आहे की नाही, ठीक आहे. आणि चॅनल ग्रो झाल्यानंतर तुम्ही यूट्यूबच्या पेमेंटपेक्षा जे तुम्हाला प्रमोशन असतील किंवा कोलॅबोरेशन असतील त्याच्या थ्रू तुम्ही लाखो रुपये कमवू शकताय. पण फक्त चॅनल ग्रो होणं जास्त गरजेचं आहे, हे लक्षात ठेवा. जशी नलिनीने चूक केली तशी तुम्ही करू नका. यूट्यूबमध्ये लक नाही तर स्ट्रगल आणि पेशन्स ठेवणं जास्त गरजेचं आहे. तर I hope की यातून तुम्हाला काहीतरी घेण्यासारखं मिळालेलं असेल. फायनान्शियली इतकी इन्व्हेस्टमेंट करणं खरंच खूप चुकीचं होतं आणि नलिनीने ती चूक केली, त्यामुळे खरंच म्हणजे मला ना तिच्यासाठी खूप जास्त वाईट वाटतं. तर आजचा हा व्हिडिओ असा होता. Okay, bye.